नमस्कार मंडळी, आम्ही चाललो आज स्वामींच्या मठात. हैसून घेतला चाफ्याची फुलं आणि हार. हे आहे दिनेश पालव, हे आपल्यावर चालले आहेत मठात. आणि दीपिका पालव ही बहीण.
सोबत दीपिका ते हाय.
मंडळीनो, आता आपण पोचलो स्वामी समर्थ महाराजांच्या मठात. चला मंडळी, आता स्वामी महाराजांचं दर्शन घेऊ. तर मंडळी, दर्शन केलंच ना तुम्ही पण? दूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आता भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.